श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हा दिवस आहे वेळ अमावस्या, शुक्रवारचा. वेळ अमावस्या पण होती आणि माझा शुक्रवार पण होता. सकाळपासून काही व्हिडिओ घेतला नाही मी. इथं पोळ्या केल्या होत्या, डाळ घातली होती. माझा मोबाईल जरा हँग झाला होता, व्हिडिओज घ्यायला भेटलं नाही, त्याच्यामुळे घेतला नाही. इथं संध्याकाळी 5-6 वाजले होते बघा. स्वयंपाक केला मी, दाखवायला लागले सगळा आणि चहा ठेवला होता सगळं आवरून. सकाळीच गरगट्टा, बाजरीच्या भाकरी आणि पोळ्या वगैरे केल्या होत्या. 5:45 वाजले होते. मी शुक्रवारची पूजा मांडायला घ्यायला लागले होते इथं. तर आता पूजा तर मी मांडतच आहे, पण तुम्हाला नक्की माझ्या व्हिडिओमध्ये काय बघायला भेटणार, काय नाही, कशाबद्दल व्हिडिओ आहेत, हे बऱ्याचशा जणांना प्रश्न पडलेले आहेत. त्याच्यामुळे मी आज ते क्लिअर करणार आहे की आपले व्हिडिओ कशाबद्दल आणि काय येतात, काय नाही, कोणती सेवा होते. मी डेली ब्लॉग टाकत होते आत्तापर्यंत आणि मला डेली ब्लॉग टाकायला खूप आवडत होतं. भरपूर कामं घरात असत होते, पूजा वगैरे सगळं माझ्याकडनं शिकण्यासारखं होतं. पण मला त्याच्यात काय एवढं हे न झाले. मला बाकीचे मेसेज असे यायला लागले आहेत. मला समोरून प्रतिसाद तुमचा सगळ्यांचा असा येत आहे की स्वामींच्या सेवेबद्दल काहीतरी माहिती सांगा, तुम्ही काय सेवा करता त्या सांगा. मग कधीकधी माझे डेली ब्लॉग पण येतील आठवड्यातून एकदा दोनदा, आणि नसेल तर मला जास्त ते आवडत होतं पण नाही, सगळ्यांना त्याची गरज आहे. मला व्हॉट्सअपला मेसेज यायला लागलेले आहेत की ताई नास्तिक व्यक्तीला आस्तिक कसं करायचं, मुलं हट्टी आहेत सेवा सांगा, किंवा मिस्टरांना काय नाद आहे, कोणाच्या मिस्टरांना दारूचं व्यसन आहे, बाहेरचा काय नाद आहे, तर अशा गोष्टींवर भरपूर आपल्या स्वामी मार्गात पर्याय आहेत, सेवा आहेत. ते म्हणतात ना, सेवा केली तर मेवा मिळेल, असं आहे. आपल्या मार्गात भूत केत पिशाच बाधा सगळ्या गोष्टींवरती पर्याय आहेत, फक्त सेवा कराव्या लागतात. ह्याच्यात कोणती करणी बाधा छूमंतर वगैरे अंगारा भंडारा दिला जात नाही, काही म्हणजे वेगळं काही असं सांगितलं जात नाही. बाकीचं मग उतारे टाका, हे करा, ते करा, जादू टोना वगैरे काहीसुद्धा आपल्या व्हिडिओत सांगितलं जात नाही. जे आहे त्या प्रामाणिकपणे फक्त तुम्ही सेवा करायच्या आहेत, स्वामींवर सेवा ठेवून, विश्वास ठेवून स्वामींवरती, आणि तुम्हाला स्वामी मार्ग दाखवतील. मग अशा मला बरेचसे प्रश्न यायला लागलेत व्हॉट्सअपला वगैरे पण की ताई तुम्ही काय सेवा करता काय नाही, ज्यांच्या आजूबाजूला केंद्र नाही आहेत अशा लोकांनी काय सेवा करायच्या काय नाही, घरी बसून ते कसे सेवा करू शकतात. तर हे बघा, इथं मी तुम्हाला पूजा मांडत मांडत पूजा पण दाखवत आहे तुम्हाला. माझी मेन म्हणजे व्हिडिओ कशावरचे येतील ते मी सांगते तुम्हाला. माझे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ वगैरे देवपूजेचे, मी ज्या घरात काही सेवा करते, मी दर सोमवारी रुद्राभिषेक महादेवाच्या पिंडीवर, कुंकुमार्चन वगैरे करत असते पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी, श्रीयंत्रावरती. ह्या ज्या मी काही सेवा करते त्या मी तुम्हाला सांगेन पण, आणि त्याचे तुम्हाला व्हिडिओ येतील, फक्त पूजेचे आणि पूजेचेच व्हिडिओ येतील. मी धरते आता शुक्रवार धरायला लागलेले आहे मी वैभवलक्ष्मी माताचे, तर त्याचे तुम्हाला शुक्रवारी ते व्हिडिओ येतील पूजेचे. आणि बाकी इतर दिवशी देवपूजा किंवा घरात मी स्वामींच्या ज्या काही सेवा करते त्याच फक्त व्हिडिओ येतील. फक्त स्वामी सेवेचे तुम्हाला मी व्हिडिओ शेअर करत जाईन, बाकीचे नाही दाखवणार. आणि त्यातल्या त्यात मंगळवेढ्यातले जर एखादं मंदिर वगैरे तुम्ही दाखवा म्हटला, स्वामी महाराज कुठे राहत होते, वास्तव्याला होते 12 वर्ष मंगळवेढ्यात वगैरे, तर ते मी तुम्हाला दाखवेन. बसाप्पा तेलीचं घर हे जे मला माहीत असेल, दाखवायचं शक्य होईल व्हिडिओ, त्या गोष्टी मी फक्त तुम्हाला देवाशी रिलेटेड आपले व्हिडिओ असतील, स्वामी मार्गाशी जास्त करून, केंद्राशी, केंद्रातले स्वामींच्या मार्गातील माहिती असेल. तर आज सगळ्यांचा प्रश्न क्लिअर झाला असेल आणि बऱ्याचशा मला असं सेवा विचारण्यात आल्या आहेत. तर माझा 4 दिवस झाला मोबाईल हँग होता, त्याच्यामुळे मी काही बऱ्याचशा जणांची उत्तर दिली नाहीत प्रश्नांची. यूट्यूबवर फक्त रिप्लाय दिलेला आहे. तर त्याबद्दल मला डिटेल व्हिडिओ बनवायचे आहेत सगळ्यांच्या प्रश्नाबद्दल. आणि बऱ्याचशा ताईंनी तिकडं देईना म्हणून व्हॉट्सअपला पण मेसेज केलेले आहेत मला. तर त्याबद्दल लवकरच तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटतील. मला पण थोडासा अभ्यास करावा लागतो, असं तसं काही सांगून चालत नाही ह्या मार्गात. जे खरं आहे, जे 100% आहे, ज्याने सगळ्यांना फायदा झालेला आहे, ज्या सेवा योग्य असतील त्याच सांगण्याचं फक्त परवानगी आहे आणि त्याच मी सांगणार आहे आणि त्याच मला सांगायला आवडतील. त्यामुळे असं तसं तुम्हाला काही सांगितलं जाणार नाही ह्या चॅनलवर. हे बघा, इथं मी पूजा मांडायला लागले आहे बोलत बोलत. आपली बघा पूजा किती छान सुंदर झाली आहे. मी पण यूट्यूबवर इकडे तिकडे बघूनच अशा पूजा मांडायला शिकायला लागले. त्यामुळे माझं बघून पण कोणतरी वेडं वाकडं जे असेल, तुटकी मुटकी पूजा मांडायची ज्याला इच्छा असेल, येत नसेल मांडायला, तर असे लोकं बघून मांडू शकतात. तर माझं मी तुम्हाला वैभवलक्ष्मी व्रताबद्दल पण लवकरच माहिती सांगणार आहे. कोणाला माहिती पाहिजे असेल तर ते पण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जी काही मला आहे माहिती, आणि ह्याच्यानंतर आता 11 शुक्रवारचा संकल्प आहे माझा, मला काय फरक पडतो काय नाही, काय माझी इच्छा आहे ते मी तुमच्याशी शेअर करेनच नक्की. पण आता सध्या तर आपण स्वामी मार्गाच्या भरपूर जणांना स्वामी सेवेची गरज आहे. बऱ्याचशा व्यक्ती असे स्वामींबद्दल सेवा वगैरे विचारायला लागले आहेत, तर त्याच्यावरच तुम्हाला जास्त करून माझे व्हिडिओ येतील. मी पण त्या शोधात आहे, साहित्य आहे, मी पण माहिती घ्यायला लागले, चौकशी करायला लागले आहे. तर व्यवस्थितीने मी सगळं हे करून म्हणजे पारदर्शकतेपणे तुम्हाला सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करेन. असंच तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू राहत जावा, माझी व्हिडिओ बघा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला व्हिडिओ आवडत असतील तर. आणि 100% व्हिडिओ हे खरे असणार. तुम्हीच एक दिवशी मला कॉल करून सांगतात, हो ताई तुमच्या सेवेने आम्हाला असा असा फरक पडला किंवा खूप छान तुमच्या सेवा होत्या आणि तुम्हाला सेवा करून आम्हाला छान वाटायला लागलं, असं तुम्ही स्वतः कॉल करून मला सगळं सांगचाल. हे बघा, इथं हे वैभवलक्ष्मी मातेच्या पूजेत सोन्याचा दागिना ठेवायचा असतो. मग मी श्रीयंत्र, सोन्याचा दागिना सगळ्यांवरती अभिषेक वगैरे करून घेतला, श्रीयंत्रावर कुमकुमार्चन सगळ्या सेवा करून घेतल्या आणि पूजेसाठी ठेवल्या आहेत. बघा आजची पूजा कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आणखीन काय माहिती पाहिजे असेल, कशावर व्हिडिओ, कोणती सेवा पाहिजे असेल, फक्त सेवा ह्या कराव्या लागतील. हा सेवा म्हणजे ग्रंथ वगैरे जे काय तुम्ही सगळं विचारा, मी तुम्हाला सांगते. तुम्हाला साहित्य कुठे भेटेल, स्वामी मार्गाचं पुस्तकं वगैरे काय भेटेल, काय प्रश्न असतील, आपल्याकडं प्रश्न उत्तरं पण चालतात. मी तुमचे प्रश्नसुद्धा व्हॉट्सअपला मला तुम्ही पाठवू शकता मेसेज करून, त्यात मी तुमचं त्याचं पण उत्तर देईन.
विचारल्यानंतर. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता, आणि सगळ्या प्रश्नांचे तुम्हाला उत्तर भेटतील. तुम्ही प्रश्न विचारू शकता. तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल स्वामी मार्गातली ती तुम्ही सगळी विचारू शकता. मी सगळी 100% स्वामींच्या मार्गातील जी काय माहिती आहे, जे तोडगे आहेत ते मी सगळे तुम्हाला सांगेन. मी तर माझ्या माझ्या हिशोबाने रोज व्हिडिओत एखादं तरी हे सांगणारच आहे, म्हणजे तोडगा. त्याच्यानंतरही तुम्हाला कोणत्या प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता मला कमेंटमध्ये, व्हॉट्सअपवर प्रश्न विचारू शकता. इथं मी सगळी पूजा झाली आहे माझी, आरती करायला लागली आहे, कथा वाचून घेतली होती मी. हे बघा, दागिन्याची पूजा करून घेतली, सगळ्या फळांची, साहित्याची वगैरे पूजा करून घेतली होती आणि मी हे करून घेत आहे, कथा वाचून घेतली होती. हे बघा, दाखवून मी थोडासा स्वतःला घेऊन व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. खूप 2-3 दिवसाला पूजा पूजा मी त्यातच होते, त्याच्यामुळे काय आवरलं नाही. हाय अशी वाचायला बसले होते, मला पूजा मांडायलाच वेळ झाला होता. चला तर मग श्री स्वामी समर्थ, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.